आज बदलापूर मध्ये एक घटना घडली दोन मुलींची अत्याचार झाला त्यानंतर संतप्त पालक किंवा खूप मोठ्या प्रमाणावरती जमाव बदलापूर मध्ये एकत्रित झाला आता त्याला नंतर गोळे मिळाले पोलिसांवरती दगडफेक वगैरे झाली गृहमंत्र्यांनी तात्काळ एस आय टी चौकशीची स्थापना केली या सगळ्या घटनेबद्दल गृहमंत्र्यांनी चौकशीला एस आय टी नेमली असेल तर ते काय असेल ते दुधकाचे पाणी पाणी होईल आणि काय मधलं जास्त नाही पण ते खूप वाईट जर चार चार वर्षाच्या मुलींवर अत्याचार होणार असेल तर ते खूप वाईट भयंकर अवघड आहे कारण काय मानसिक काय जीवन नाही भयानक परिस्थिती चार चार वर्षाच्या अं त्या छोट्याशा त्याच्यावर त्याच्यावरती काही असा अत्याचार होणं अवघड खूप काय निषेधच शब्द तरी कशाला म्हणावं खूप वाईट ही घटना खूप वाईट घटना पालकाला वाटणारच ना छोटे छोटे लेकर काही कळतच नाही जे लेकरांना काय समजत नाही ते काय बाळरूप म्हणजे देवाचं रूप असल्यासारखा विषय येतो आणि एवढ्या लेकरावर त्यात त्यात काय कोण करणारा कोणी असो आणि काय असो त्याला कशाला माप पाहिजे त्याला माप कशाला पाहिजे आणि कायद्याची व्यवस्था तुम्ही म्हणताय राहिली का नाही कायदा सुव्यवस्था राहिली चांगली तर ते राहत नाही गृहमंत्री लोकांना शांतता चालली की त्यांना शांतता नकोशी परंतु जाऊ दे राजकारणाचा भाग वेगळा आहे परंतु लेकरांवरती जर असं प्रत्यय होणार असलं तर ही लई लाजेवारी गोष्ट आहे वाईट वाईट घटना कुठेतरी पोलिस पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्रात गोरगरीबांना न्याय कुठे ते भाषा नाही बघत पुरोगामी महाराष्ट्र बहुजनांचा महाराष्ट्र अनेक काय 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 आणलेले छगन बुलढे आणि शब्द दे गोरगरीबाला कुठे दिसतंय त्यांना गोरगरीबांना न्याय देणं कुठे दिसतंय आता शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणलं जात ज्यांनी या राज्याला देशाला आरक्षण दिलं आम्हाला नाही या महापुरुषांना वाटत होत सगळ्या गोरगरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे आताचे जे नेते छगन भुजबळ सारखे ते फक्त भाषणात लोकांचा मतदान येईपर्यंतच पुरोगामी महाराष्ट्र म्हणतायत अ शाहू फुलेंचा महाराष्ट्र म्हणतायत पण आरक्षण द्यायची वेळ आली की डायरेक्ट विरोध करायचा आणि मिळू द्यायचा अत्याचाराचा घटना घडताय काही सुद्धा काय काय माहितीये का लक्ष कशावर आहे याच्यावर अवलंबून लक्ष सत्तेवर आहे का जनतेवर याच्यावर अवलंबून शेवटी आता गृहमंत्री असो किंवा सरकार असो ना कोणी असो आपलं लक्ष कशावर आपलं ध्येय कशावर याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आता यांचं ध्येय नुसतं सत्तेवरच जर असलं तर सामान्य जनतेला अन्याय होणारच आणि ते अन्याय बंद करायचा असला तर आपल्याला स्वतःला सक्षम व्हावं हो लागणार आहे जनतेलाच गोरगरीब म्हणता धर्म फेरम जाती पितीचा काय समान नाही आपल्यालाच सक्षम व्हावं हो लागणार आहे कारण यांचं देह गोरगरीबांना न्याय ना देण्यावर नाही अत्याचार होते तो रोखण्यावर नाही त्यांचा देह सत्ता कोणाला काळी व्हावी दुसऱ्याची काडी लागू द्या बार यांना फक्त खुर्ची पाहिजे